इचलकरंजीत घरगुती बनावट नोटा छपाई प्रकरण उघड, तिघा तरुणांना अटक. इचलकरंजीत घरातच बनावट नोटा छपाई करणाऱ्या तिघा तरुणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकाने अटक केली. अनिकेत विजय शिंदे, वय 24, राहणार पंत मंदिर समोर मंगळवार पेठ, राज रमेश सनदी, वय वर्ष 19, राहणार भुईनगर शहापूर आणि सोएब अमजद कलावंत, वय 19, राहणार परीट गल्ली गावभाग अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 2,24,000 रुपयांच्या बनावट नोटा आणि 70,700 रुपयांचे साहित्य असा एकूण 2,94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बनावट नोटांचे प्रमाण वाढल्याने पोलीस अधीक्षकांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. तपासादरम्यान पोलीस अंमलदार संतोष बर्गे व प्रदीप पाटील यांना नारायण टॉकीज परिसरात बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने बुधवारी रात्री सापळा रचून अनिकेत शिंदे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे बनावट नोटा सापडल्याने चौकशीत त्याने घरातच नोटा छपाईचे कबूल केले. तसेच राज सनदी व सोएब कलावंत यांचा सहभाग असल्याचे सांगितले. यानंतर मंगळवार पेठेतील शिंदेच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथे कलावंत व सनदी मिळून आले. घरातून 500 रुपयांच्या 392 आणि 100 रुपयांच्या 282 अशा 2,24,000च्या बनावट नोटा, प्रिंटर, नोटांसाठीचा कागद, 2 मोबाईल व इतर साहित्य जप्त करण्यात आले. तिघांनाही अटक करून गावभाग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता 18 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकाने केली. पोलिसांकडून आरोपींनी नोटा कुठे वापरल्या, कधीपासून छपाई सुरू केली आणि अन्य साथीदार आहेत का याचा तपास सुरू आहे. MS51 news करिता मुबारक शेख.